नमस्कार, जय महाराष्ट्र. ठाकरेंच्या जनसंवाद यात्रेला झाली सुरुवात. जनतेचा मिळतो ठाकरेंना प्रचंड प्रतिसाद. शिवसैनिकांची ठाकरेंना मोठी साथ. बंडखोरी केलेल्यांना शिकवणार धडा. काय आहे सविस्तर, नक्की जाणून घेऊया. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे 1 फेब्रुवारी आणि 2 फेब्रुवारी रायगड दौऱ्यावरती आहेत. काल ठाकरेंच्या सभेची सुरुवात पेणपासून झाली. जनतेच्या विविध समस्या आणि विरोधकांवर ठाकरेंनी हल्लाबोल चढवला. रायगडमधील 3 आमदारांनी केलेली बंडखोरी आणि शिंदेंना दिलेली साथ यामध्ये कर्जतचे महेंद्र थोरवे, अलिबागचे महेंद्र दळवी आणि महाडचे भरत गोगावले हे आमदार असल्याने पक्षप्रमुखांनी जणू काही यांना आव्हान देण्याचे ठरवले आहे. काल झालेल्या तीनही सभांमध्ये पक्षप्रमुखांना मिळालेला प्रतिसाद, शिवसैनिकांची जमलेली प्रचंड गर्दी आणि एकवटलेलं भगवं वादळ आगामी निवडणुकात बंडखोरी केलेले आमदार पेलणार नाही याची ही प्रचिती ही जमलेली गर्दी सांगत होती. रायगड आणि शिवसेना हे अतूट नातं असल्याने रायगडावर नेहमी भगवाच फडकतो. जनसंवाद यात्रेची गर्दी पाहता ठाकरेंना असलेला शिवसैनिकांचा पाठिंबा सहजपणे दिसून येत होता.